नमस्कार. Nawal Shinde यांच्या वैयक्तिक संशोधन आणि चिंतनाच्या आधारे साकारलेल्या या विशेष विचारमंथनात आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या आत वसलेल्या एका अम, गूढ ऊर्जेच्या विश्वात प्रवेश करणार आहोत. कुंडलिनी, सप्तचक्रे आणि योग या मार्गाने स्वतःला अधिक खोलवर जाणण्याचा हा एक प्रयत्न आहे.
अगदी. आणि हा केवळ माहितीचा संग्रह नाहीये, नाही का, तर एका आंतरिक शांती आणि समतुलनाच्या दिशेने टाकलेले एक पाऊल आहे असं म्हणूया. आपण आज कुंडलिनी शक्तीचं मूळ स्वरूप काय आहे, आपल्या सूक्ष्म शरीरातली ती ऊर्जा केंद्र म्हणजे चक्र आणि त्यांचं संतुलन, त्याचं महत्त्व काय, हे जरा जाणून घ्यायचा प्रयत्न करू.
हो, आणि यासाठी आपण Nawal Shinde यांच्या अभ्यासासोबतच योगाचार्य स्वामी अमित देव आणि डॉक्टर पूजा शर्मा यांच्यासारख्या जाणकारांच्या विचारांतील काही महत्त्वाचे पैलू पण बघणार आहोत. आपला उद्देश या अथांग शक्तीबद्दल आदर बाळगणं, योग्य मार्गदर्शनाचं महत्त्व अधोरेखित करणं आणि आत्मजागृतीच्या या मार्गावर एक सखोल पण म्हणजे स्पष्ट दृष्टिक्षेप टाकणं हा आहे.
नक्कीच.
चला तर मग या शांत आणि मरणीय प्रवासाला सुरुवात करूया.
उत्तम. सुरुवात करूया कुंडलिनीपासून. खूप ऐकलेला शब्द आहे हा, पण तितकाच गूढ वाटतो अनेकांना. कुंडलिनी म्हणजे आपल्या पाठीच्या कण्याच्या अगदी खालच्या टोकाला, म्हणजेच मूलाधार चक्रात साडेतीन वेटोळी घालून शांतपणे पोहुडलेली एक दिव्य सुप्त ऊर्जा.
अच्छा.
तिला आदिशक्ती मानलं गेलंय, पार्वतीचं रूप. ही आपल्या प्रत्येकात असलेली मूळ जीवनशक्ती आहे असं समजा.
तुम्ही सुप्त म्हणालात, म्हणजे ती नेहमी कार्यशील नसते का? आणि तिचे जागृत होणं म्हणजे काय मग?
बरोबर. सामान्यतः ती सुप्तच असते, निद्रिस्त असते. तिचं जागृत होणं म्हणजे तिचा ऊर्ध्व दिशेने म्हणजे वरच्या दिशेने प्रवास सुरू होणं. तिचं अंतिम ध्येय काय, तर sushumna नावाची जी मध्यनाडी आहे त्यातून वर प्रवास करत करत मस्तकाच्या सर्वात वरच्या स्थानी असलेल्या सहस्रार चक्रात पोचणं. तिथे तिचं शिवाशी म्हणजे शुद्ध चैतन्याशी एकरूप होणं. हाच तो क्षण आत्मसाक्षात्काराचा किंवा शिवशक्ती मिलनाचा.
हम्म.
आणि Nawal Shinde यांच्या मांडणीनुसार ही कुंडलिनी त्रिगुणात्मिका आहे.
त्रिगुणात्मिका याचा अर्थ काय होतो?
हम्म. म्हणजे ती सत्व, रज आणि तम या तीन मूलभूत गुणांनी बनलेली आहे.
हम्म.
सत्व म्हणजे संतुलन, प्रकाश, ज्ञान.
हम्म.
रज म्हणजे क्रिया, गती, आवड आणि तम म्हणजे जडत्व, अंधार, अज्ञान.
हम्म.
तिचं जागरण म्हणजे केवळ कोणती तरी शारीरिक घटना नाहीये, तर आपल्या चेतनेचा या तीन गुणांच्या पलीकडे जाऊन स्वतःच्या शुद्ध स्वरूपाकडे होणारा प्रवास आहे.
अच्छा, म्हणजे एका मर्यादित अवस्थेतून अमर्याद अवस्थेकडे जाणं.
अगदी.
हे खूप खोल आहे.
हं.
म्हणजे हा प्रवास समजून घेण्यासाठी आपल्याला फक्त आपले हे स्थूल शरीर नाही, तर सूक्ष्म शरीराची रचना म्हणजे नाड्या आणि चक्र हे पण विचारात घ्यावं लागेल, हो ना?
अगदी बरोबर. योगशास्त्र काय सांगतं की आपलं अस्तित्व फक्त या दिसणाऱ्या शरीरापुरतं मर्यादित नाहीये. आपल्या आतमध्ये सूक्ष्म ऊर्जा प्रवाहांचं एक अत्यंत गुंतागुंतीचं जाळं आहे.
कल्पना करा, सुमारे बहात्तर हजार सूक्ष्म ऊर्जा वाहिन्या आहेत.
बहात्तर हजार.
बापरे! हो, त्यांना नाडी म्हणतात. त्या आपल्या संपूर्ण शरीरात कार्यरत आहेत.
आणि या सगळ्यांमध्ये तीन नाड्या मुख्य मानल्या जातात, बरोबर? इडा, पिंगला आणि sushumna.
बरोबर. यातली इडा नाडी, जिला चंद्रनाडी पण म्हणतात, ती आपल्या शरीराच्या डाव्या भागातून वाहते. ती आपल्या भावना, भूतकाळातल्या आठवणी, शीतलता आणि तमोगुणाशी जोडलेली आहे.
अच्छा.
आणि जर तिचं संतुलन बिघडलं तर व्यक्ती जास्त हळवी, निराश किंवा सारखी भूतकाळात रमणारी होऊ शकते.
आणि उजव्या बाजूची पिंगला नाडी, ती सूर्यनाडी.
हो, पिंगला ही क्रियाशक्तीचं प्रतीक आहे. भविष्यकाळाचं नियोजन, शरीरातली उष्णता आणि रजोगुण हे तिच्याशी संबंधित आहे. ही आपल्याला कामाला लावते. पण हिचं संतुलन बिघडलं तर व्यक्ती अति आक्रमक, जास्त विचार करणारा, अहंकारी किंवा सतत भविष्याच्या चिंतेत असू शकते.
अरे बापरे, म्हणजे आपल्या डाव्या आणि उजव्या बाजूचं संतुलन किती महत्वाचं आहे. मग मध्यभागी असलेली sushumna नाडीचं काय कार्य आहे?
sushumna ही सर्वात महत्त्वाची नाडी आहे. ती पाठीच्या कण्याच्या मध्यभागातून जाते. ही संतुलन, वर्तमान काळ आणि सत्वगुणाचं प्रतिनिधित्व करते. कुंडलिनीचा जो खरा प्रवास आहे तो याच sushumna नाडीतून होतो. पण गंमत अशी आहे की ही नाडी तेव्हाच सक्रिय होते जेव्हा इडा आणि पिंगला या दोन्ही नाड्या संतुलित होतात.
म्हणजे दोन्ही बाजूची ऊर्जा समान पातळीवर यायला हवी?
अगदी. सहजयोगानुसार या नाड्यांमधला ऊर्जेचा प्रवाह किंवा त्यातले अडथळे हे आपल्याला हातांवर सुद्धा जाणवतात असं मानलं जातं.
अच्छा, म्हणजे आंतरिक संतुलन साधल्याशिवाय खरा आध्यात्मिक प्रवास सुरूच होत नाही.
बरोबर.
आणि याच sushumna नाडीवर ती सात मुख्य ऊर्जा केंद्र आहेत, ज्यांना आपण चक्र म्हणतो.
अगदी बरोबर. ही चक्र म्हणजे जणू ऊर्जा साठवणारी आणि वितरित करणारी केंद्र आहेत, पॉवर स्टेशनसारखी. कुंडलिनी जागृत झाल्यावर याच चक्रांमधून टप्प्याटप्प्याने वर जाते. प्रत्येक चक्राचं भेदन झाल्यावर, म्हणजे ते पार केल्यावर, चेतनेची पातळी उंचावते.
हम्म.
Nawal Shinde आणि डॉक्टर पूजा शर्मा यांच्या अभ्यासानुसार प्रत्येक चक्र आपल्या शरीरातल्या विशिष्ट अंतस्रावी ग्रंथींशी म्हणजे एंडोक्राईन ग्लँड्सशी, महत्त्वाच्या अवयवांशी आणि विशिष्ट मानसिक व भावनिक अवस्थांशी जोडलेलं आहे.
आपण या सात चक्रांची आणि त्यांच्या संतुलनाचं महत्त्व जरा अजून सविस्तर समजावून घेऊ शकतो का? कदाचित सुरुवात खालून करूया.
नक्कीच. आपण खालून वर जाऊया. पहिलं चक्र आहे मूलाधार. हे पाठीच्या कण्याच्या अगदी खाली आहे. त्याचा बीज मंत्र आहे लम.
हे आपल्या अस्तित्वाचा आधार आहे, सुरक्षा, स्थिरता आणि पृथ्वी तत्वाशी जोडलेलं आहे.
आणि जर हे असंतुलित असेल तर?
तर व्यक्तीला सतत असुरक्षित वाटू शकतं, आर्थिक अडचणी येऊ शकतात, जगण्याची मूळ भीती वाढते किंवा शारीरिक पातळीवर बघितलं तर थकवा, सांधेदुखी जाणवते. याची देवता डाकिनी आहे. डॉक्टर पूजा शर्मा सांगतात की या चक्राला संतुलित करण्यासाठी ग्राउंडिंग म्हणजे निसर्गाशी, पृथ्वीशी जोडलं जाणं खूप महत्वाचं आहे.
म्हणजे पायाखालची जमीन घट्ट असणं गरजेचं आहे, फक्त भौतिक नाही तर मानसिक पातळीवरही.
बरोबर. यानंतर येतं स्वाधिष्ठान चक्र. त्याचा बीजमंत्र वम. हे साधारणपणे ओटीपोटात असतं, हो ना?
हो, हे जलतत्वाचं केंद्र आहे. सर्जनशीलता, भावना आणि आपले नातेसंबंध यांचं केंद्र आहे हे. याचं असंतुलन झालं तर मग नवनिर्मितीचा अभाव जाणवतो, भावनांचा निचरा होत नाही, नातेसंबंधात अडचणी येतात, व्यसनाधीनता वाढू शकते किंवा प्रजनन संस्थेशी संबंधित समस्या येऊ शकतात. याची देवता राखिनी आहे.
अच्छा.
इथे डॉक्टर पूजा शर्मा एक मनोरंजक मुद्दा मांडतात की स्वाधिष्ठान चक्रावर विशुद्धी चक्राचं, म्हणजे आपल्या घशातल्या चक्राचं नियंत्रण असतं.
हं. असं?
ते कसं?
म्हणजे आपल्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्याची क्षमता जी विशुद्धी चक्राशी संबंधित आहे, ती जर नसेल तर भावनांचा प्रवाह म्हणजे स्वाधिष्ठान चक्र बिघडतो. भावना तिथेच अडकून राहतात.
अरे वा, किती सुंदर जोडणी आहे ही. आता थोडं वर येऊया नाभीजवळच्या मणिपूर चक्राकडे. बीजमंत्र रम.
हं. मणिपूर हे अग्नितत्वाचं केंद्र आहे. आत्मविश्वास, इच्छाशक्ती, पचनशक्ती आणि स्वतःची ओळख इथे केंद्रित आहे. आपला जठराग्नी इथेच असतो. हे जर असंतुलित झालं तर आत्मविश्वास कमी होतो, पचनाचे विकार होतात, मधुमेह, भीती किंवा स्वतःबद्दल न्यूनगंड निर्माण होऊ शकतो. याची देवता लाकिनी आहे.
हम्म.
हे चक्र संतुलित असेल तर व्यक्ती ध्येयवादी, तेजस्वी आणि उत्साही बनते.
आणि मग येतं हृदयचक्र, अनाहत, बीजमंत्र यम. याबद्दल तर नेहमीच खूप बोललं जातं.
हो, कारण हे प्रेम, करुणा, सहानुभूती आणि क्षमा यांचं केंद्र आहे. हे वायुतत्वाशी संबंधित आहे. अनाहत म्हणजे काय, तर आघात न झालेला किंवा अखंड ध्वनी. डॉक्टर पूजा शर्मा गमतीने म्हणतात की बॉलिवूडने दिल तो पागल है वगैरे गाण्यांमधनं हृदयाचं वर्णन भावनिक कल्लोळ म्हणून केलंय खरं, पण खरं तर अनाहत चक्र हे अत्यंत शुद्ध, शांत आणि संतुलित प्रेमाचं प्रतीक आहे.
अच्छा.
याचं असंतुलन व्यक्तीला कठोर, भावनाशून्य बनवू शकतं किंवा अगदी सहज दुखावलं जाणारं पण बनू शकतं. नातेसंबंधांमध्ये खरी जवळीक साधता येत नाही.
याची देवता काकिनी आहे.
यानंतर घशातील विशुद्धी चक्र, बीजमंत्र हम.
विशुद्धी हे आकाश तत्वाचं केंद्र आहे. संवाद, अभिव्यक्ती, सत्य बोलणं आणि ऐकणं तसंच कलात्मकता याच्याशी हे जोडलेलं आहे. याचं असंतुलन झालं तर मग संवादात अडथळे येतात. लोक स्वतःला नीट व्यक्त करू शकत नाहीत किंवा मग थायरॉइडच्या समस्या येऊ शकतात. काही वेळा लोक अनावश्यक खूप बोलतात किंवा अगदीच बोलत नाहीत. याची देवता शाकिनी आहे.
म्हणजे कम्युनिकेशन स्किल याच्याशी संबंधित आहे.
अगदी. हे चक्र संतुलित असेल तर व्यक्ती उत्तम वक्ता, गायक किंवा कलाकार बनू शकते. स्पष्ट आणि प्रभावी संवाद साधू शकते.
आणि मग भुवयांच्या मध्ये असलेलं आज्ञाचक्र, बीजमंत्र ओम किंवा अम, ज्याला तिसरा डोळा पण म्हणतात.
हो, हे अंतर्ज्ञान, विवेकबुद्धी, मानसिक स्पष्टता आणि निर्णय क्षमतेचं केंद्र आहे. याला आज्ञाचक्र म्हणतात, कारण इथे पोचल्यावर व्यक्ती आपल्या मनावर आणि इंद्रियांवर बऱ्यापैकी नियंत्रण मिळवते. याच चक्राशी टेलिपथीसारख्या सूक्ष्म क्षमता जोडल्या जातात असं मानलं जातं. याचं असंतुलन झालं तर निर्णय घेता येत नाहीत, गोंधळ उडतो, डोकेदुखी, तणाव किंवा डोळेकानाचे विकार होऊ शकतात. याची देवता हाकिनी आहे.
गुरुचं स्थान पण मानलं जातं याला, हो ना?
अगदी. आंतरिक गुरु इथेच असतो असं म्हणतात.
आणि सर्वात शेवटी मस्तकाच्या अगदी वर असलेलं सहस्रार चक्र.
सहस्रार हे खरं तर चक्रांच्या पलीकडची अवस्था आहे. हजार पाकळ्यांचं कमळ असं याचं वर्णन करतात. हे अंतिम ध्येय आहे, जिथे कुंडलिनी शक्ती शिवाशी पूर्णपणे एकरूप होते. ही पूर्ण जागृतीची, परमानंदाची आणि प्रकाशाची अवस्था आहे. याचं वर्णन शब्दात करणं खरंच कठीण आहे. हा केवळ अनुभवाचा विषय आहे असं म्हणतात.
ही चक्रांची माहिती खूपच उद्बोधक आहे खरंच. पण आता सगळ्यात महत्वाचा आणि कदाचित थोडा संवेदनशील प्रश्न येतो मनात. ही कुंडलिनी शक्ती जागृत कशी होते? याचे सुरक्षित मार्ग कोणते आहेत? कारण आपण धोक्यांबद्दलही ऐकतो.
बरोबर. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. कुंडलिनी जागरणाचे अनेक पारंपरिक मार्ग आहेत, जसं की पतंजली ऋषींनी सांगितलेला अष्टांग योग आहे.
हं.
हठयोगातल्या काही विशिष्ट क्रिया आणि मुद्रा आहेत. मंत्रांचा सातत्यपूर्ण जप केल्यानेही ती जागृत होऊ शकते किंवा सहजयोगसारखे मार्ग आहेत.
हं.
आणखी एक महत्वाचा मार्ग म्हणजे शक्तिपात दीक्षा.
शक्तिपात ते म्हणजे काय?
शक्तिपात म्हणजे जिथे योग्य आणि अनुभवी गुरु आपल्या शिष्यामध्ये थेट आपली ऊर्जा संक्रमित करून कुंडलिनी जागृत करण्यास मदत करतात.
हां.
स्वामी अमित देव याचं एक सुंदर उदाहरण देतात.
जसं खालच्या मजल्यावरून वरच्या मजल्यावर पाणी चढवण्यासाठी आपल्याला मोटर लावावी लागते, तसं गुरु शक्तिपाताद्वारे आपल्या ऊर्जेला गती देतात, चालना देतात.
अच्छा, म्हणजे गुरुची भूमिका खूप महत्वाची आहे यात. अष्टांग योगाचा मार्ग कसा कार्य करतो, कारण तो खूप पद्धतशीर वाटतो.
अष्टांग योग हा खरोखरच एक संपूर्ण आणि सुरक्षित मार्ग मानला जातो, कारण तो हळूहळू तयारी करून घेतो. यात आठ पायऱ्या आहेत: यम, नियम, आसन, pranayama, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. यम आणि नियम म्हणजे नैतिक आणि वैयक्तिक शुद्धता.
हो, अहिंसा, सत्य, चोरी न करणं, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे यम आणि शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान हे नियम.
ही पायाभरणी आहे. मग आसन म्हणजे शरीराला साधनेसाठी स्थिर करणं. स्वामी अमितदेव सांगतात, आसन सिद्ध नसेल तर साधक ध्यान करताना शारीरिक त्रासानेच विचलित होईल, साधनेत मन लागणार नाही.
बरोबर. मग pranayama?
pranayama म्हणजे श्वास आणि प्राणशक्तीवर नियंत्रण. ऊर्जेला नियंत्रित करण्यासाठी हे आवश्यक आहे.
मग येतो प्रत्याहार.
प्रत्याहार म्हणजे इंद्रियांना बाहेरच्या विषयांपासून मागे खेचणं. अगदी. इंद्रिय संयम. स्वामी अमितदेव याचं एक रोजच्या जीवनातलं उदाहरण देतात. समजा तुम्हाला गरमागरम समोसा किंवा रसमलाई समोर दिसली आणि खाण्याची तीव्र इच्छा झाली.
हं.
पण तुम्ही विचारपूर्वक ती इच्छा टाळली, स्वतःवर ताबा मिळवला, हा झाला प्रत्याहार. अशा छोट्या छोट्या संयमातूनच मोठी मानसिक शक्ती विकसित होते.
हे छान उदाहरण आहे. आणि मग धारणा व ध्यान?
धारणा म्हणजे एकाग्रता, मनाला एका बिंदूवर केंद्रित करणं. आणि ध्यान म्हणजे त्या एकाग्रतेचा अखंड प्रवाह. जसं भिंगाच्या साह्याने सूर्यकिरण एकत्र करून कागद जाळता येतो, तसंच ध्यान मनाला एकाग्र करून आंतरिक शक्ती जागृत करायला मदत करतं.
आणि यातूनच मग समाधी अवस्था येते?
बरोबर. या सर्व पायऱ्या हळूहळू साधकाला अंतिम अवस्थेकडे म्हणजे समाधीकडे घेऊन जातात, जी कुंडलिनीच्या पूर्ण जागृतीशी आणि सहस्रार चक्राच्या अनुभवाशी जोडलेली आहे.
कुंडलिनी जागृत झाल्यावर नक्की काय अनुभव येतात? हे अनुभव कसे असू शकतात, शारीरिक, मानसिक किंवा आध्यात्मिक?
हे अनुभव खूप वैयक्तिक असतात आणि प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार बदलतात. शारीरिक स्तरावर बोलायचं झाल्यास पाठीच्या कण्यातून किंवा संपूर्ण शरीरातून ऊर्जेचा प्रवाह जाणवतो. कधी उष्णता जाणवते तर कधी कमालीची थंडी.
हो का?
हो, शरीर कंप पावू शकतं किंवा शरीरात प्रचंड ऊर्जा आहे असं वाटतं. मानसिक पातळीवर विचारांमध्ये विलक्षण स्पष्टता येते. अचानक खूप आनंद किंवा कारण नसताना भावनांचा कल्लोळ पण जाणवू शकतो. सर्जनशीलता वाढते आणि आध्यात्मिक पातळीवर अंतर्ज्ञान म्हणजे इंट्युशन खूप तीव्र होतं.
काही दृष्टांत येऊ शकतात किंवा सर्व चराचराशी आपण एकरूप आहोत अशी गहन भावना येऊ शकते.
हे अनुभव रोमांचक वाटत असले तरी मला वाटतं आपण आता त्या महत्त्वाच्या सूचनेकडे आलो आहोत, जी जवळजवळ सर्वच विश्वसनीय स्रोतांमध्ये दिलेली आहे.
आणि ती सूचना अत्यंत अत्यंत महत्त्वाची आहे, जी आपण पुन्हा पुन्हा सांगायला हवी. स्वामी अमित देव, डॉक्टर पूजा शर्मा, Nawal Shinde आणि अनेक अनुभवी साधक हेच स्पष्ट करतात की कुंडलिनी जागरण ही एक प्रचंड शक्तिशाली प्रक्रिया आहे.
म्हणजे याला हलक्यात घेऊ नये.
अजिबात नाही. कोणत्याही परिस्थितीत योग्य, अनुभवी आणि शक्यतो आत्मसाक्षात्कारी गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय स्वतःहून, म्हणजे पुस्तकं वाचून किंवा व्हिडिओ पाहून याचे प्रयोग करणं अत्यंत धोकादायक ठरू शकतं.
धोकादायक म्हणजे नेमकं काय होऊ शकतं? काय धोके आहेत यात?
जर ऊर्जा प्रवाह चुकीच्या पद्धतीने जागृत झाला किंवा आपलं शरीर आणि मन त्याला सांभाळण्यास तयार नसेल, तर गंभीर मानसिक अस्थिरता येऊ शकते. पॅनिक अटॅक्स येऊ शकतात, भीतीदायक अनुभव येऊ शकतात. व्यक्ती भावनिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे कोलमडू शकते. शारीरिक व्याधीसुद्धा उद्भवू शकतात.
बापरे.
म्हणूनच स्वामी अमित देव म्हणतात, देखे दिखाए करे योग, छीजे काया बाढे रोग. म्हणजे दुसऱ्याचं बघून किंवा अपुऱ्या माहितीवर योग किंवा साधना केली तर शरीराचा क्षय होतो आणि रोग वाढतात. गुरुच सांगू शकतात की साधक त्या शक्तीला पेलण्यास शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पात्र आहे की नाही.
म्हणजे गुरुची निवड करणं हे पण अत्यंत महत्वाचं आणि विचारपूर्वक करायला हवं.
निश्चितच. स्वामी अमित देव म्हणतात, पाणी सदा पीजिये छान, गुरु सदा कीजिये जान. जसं पाणी नेहमी गाळून प्यावं, तसं गुरुला पूर्णपणे जाणून त्यांची योग्यता तपासून मगच स्वीकारावं. गुरु स्वतः त्या मार्गावर चाललेले असावेत, अनुभवी आणि स्थिर असावेत.
अगदी खरे. या सगळ्या मार्गाचं, या साधनेचं अंतिम उद्दिष्ट काय आहे? कुंडलिनी जागरण, चक्रसंतुलन यातून शेवटी काय साधायचंय?
अंतिम उद्दिष्ट आहे आत्मसाक्षात्कार. पूज्यश्री दीपकभाई यांच्या ज्ञानानुसार सांगायचं तर, मी कोण आहे या मूलभूत प्रश्नाचं उत्तर प्रत्यक्ष अनुभवातून मिळवणं. हे शरीर, हे मन, ही बुद्धी, हा अहंकार या सगळ्या तात्पुरत्या ओळखी आहेत. यांच्या पलीकडे जो आपला खरा शाश्वत आत्मा आहे त्याचं ज्ञान होणं, त्याला अनुभवणं.
स्वतःच्या खऱ्या स्वरूपाला जाणणं.
हो, त्या जाणीवेत स्थिर झाल्यावर काय होतं तर व्यक्ती साक्षीभावाने आपल्या विचारांना, भावनांना आणि कर्मांना पाहू शकते. ती त्यांच्यात वाहत जात नाही. त्यामुळे अनावश्यक दुःख कमी होतं.
हं.
गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला हेच तर सांगितलं होतं की तू हे शरीर नाहीस, तर अविनाशी आत्मा आहेस. त्या आत्माभावात स्थिर हो, मग तुला कशाची भीती राहणार नाही.
खरंच आज आपण कुंडलिनी शक्ती, नाडी आणि चक्रांच्या या गहन पण तितक्याच महत्वाच्या विश्वाची एक ओळख करून घेतली.
हा स्वतःच्या आत दडलेल्या असीम क्षमतेला शांतपणे आणि आदरपूर्वक ओळखण्याचा प्रवास आहे असं वाटलं.
नक्कीच. आणि हे ज्ञान केवळ ऐकण्यापुरतं किंवा वाचण्यापुरतं नाही आहे, तर हळूहळू अनुभवण्याचा, आचरणात आणण्याचा विषय आहे. पण पुन्हा एकदा आठवण करून देतो.
हा.
या मार्गावर संयम, शुद्ध आचरण, श्रद्धा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका योग्य मार्गदर्शकाची सोबत अत्यावश्यक आहे.
बरोबर. आपण आपल्या श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार सोडून जाऊ शकतो का, ज्यावर ते थोडं मनन करू शकतील?
नक्कीच. जरा विचार करा, आपल्या आतली ही सूक्ष्म ऊर्जा जेव्हा संतुलित आणि जागृत होते, तेव्हा त्याचा परिणाम केवळ आपल्या ध्यानाच्या अनुभवावरच नाही, तर आपल्या रोजच्या जगण्यावर कसा होऊ शकेल? आपले निर्णय घेण्याची पद्धत, आपले इतरांशी असलेले नातेसंबंध, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून मिळणारा आनंद किंवा येणाऱ्या अडचणींना सामोरं जाण्याची आपली क्षमता, या सगळ्यावर या आंतरिक संतुलनाचा सकारात्मक प्रभाव पडू शकतो का?
हम्म.
ही आंतरिक शांती आणि स्पष्टता आपल्या व्यावहारिक जीवनाला अधिक समृद्ध करू शकेल का? यावर शांतपणे विचार करायला नक्कीच जागा आहे.
नक्कीच. खूप छान विचार आहे हा. धन्यवाद.
धन्यवाद.